मित्र हो, राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde ही आपल्या आठ उमेदवारांची यादी आता अवघ्या काही वेळात जाहीर करतील असं म्हटलं जात आहे. एका बाजूला मुख्यमंत्र्यांच्या म्हणजे शिवसेनेच्या यादीमध्ये कोण उमेदवार असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. शिवसेनेचा जो दुसरा गट आहे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो गट आहे त्यांनी जी नावं जाहीर केलेली आहेत त्याच्यामुळे काँग्रेस नाराज झालेली आहे. आणि आत्ता जी मुख्यमंत्री eknath shinde जी यादी जाहीर करणार आहेत, आता त्यांच्याकडे काय झालंय, त्यांच्याकडे दोन नेत्यांनी म्हणजे संजय गायकवाड यांनी आपला अर्ज भरलेला आहे, त्याचप्रमाणे विजय शिवतारेंनी त्या आधीच बंड केलेलं आहे. आनंदराव अडसूळ हे देखील भाजप उमेदवार असलेले नवनीत राणांच्या विरोधात शड्डू ठोकून तयार झालेले आहेत. तर हे जे दोन उमेदवार आहेत महाराष्ट्रातले, एक म्हणजे navneet rana आणि दुसरे NARAYAN RANE, या दोन उमेदवारांना निवडणुकीच्या रिंगणात भाजपने उतरवायचा निर्णय घेतलेला आहे. आणि सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष जे लागलेलं आहे ते NARAYAN RANE यांच्या उमेदवारीकडे लागलेलं आहे. त्यामुळे राणे आणि राणा यांचा खेळ जरी वेगळा वेगळा असला तरी विरोधकांना मात्र विजयाचा मेळ कसा घालवायचा किंवा कसा घालायचा याच्याबद्दलच आता मंथन करावं लागणार आहे आणि प्रयत्न करावे लागणार आहेत. त्यामुळे विरोधकांसाठी या दोन्ही जागा या जितक्या वाटतात तितक्या सोप्या नाही आहेत. आणि त्यामुळेच या व्हिडिओमध्ये राणे आणि राणा यांचा वेगळा वेगळा खेळ विरोधक कसा घालणार, विजयाचा मेळ, यावरच आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, आज सकाळपासूनच सगळ्यांच्याच नजरा लागलेल्या आहेत त्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीकडे. इथून या आधी मी आपल्याला म्हटलं होतं की NARAYAN RANE यांची उमेदवारी होणार आणि आज जवळपास त्यावर शिक्कामोर्तब झाल्या जमा आहे, त्याची फक्त औपचारिक घोषणा शिल्लक आहे. NARAYAN RANE आणि navneet rana दोन्हीही उद्धव ठाकरे यांचे विरोधक आणि या दोन्ही उमेदवारांच्या बद्दलची निर्णयाची प्रक्रिया ही थेट दिल्लीमध्ये पार पडलेली आहे. यापैकी navneet rana ज्या आहेत त्या amravati लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी त्यांना भाजपने निवडणुकीचं तिकीट दिलेलं आहे. भाजपने त्यांना निवडणुकीचं तिकीट जाहीर केलेलं आहे हे लक्षात आल्याबरोबर तिथे असलेले भाजपचे जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्यासहित माजी मंत्री प्रवीण पोटे पाटील आणि या सगळ्या जवळपास सतरा ते अठरा प्रमुख पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर navneet rana यांनी ज्यांचा मागच्या लोकसभेमध्ये पराभव केला ते कामगार नेते आनंदराव अडसूळ जे शिवसेनेचे आहेत त्यांनी देखील राणांच्या या उमेदवारीला विरोध केलेला आहे. आता दुसरे मंत्री जे दिव्यांग मंत्री जे आहेत बच्चू कडू यांनी देखील राणांच्या उमेदवारीला विरोध केलेला आहे. एकूणच काय तर navneet rana यांना सगळ्यांनीच विरोध करायला सुरुवात केलेली आहे. मागच्या वेळेला navneet rana दोन हजार एकोणीसला आनंदराव अडसूळांच्या विरोधात जिंकून आल्या होत्या, त्यावेळेला त्यांचं मताधिक्य फक्त सदतीस हजार मतांचं होतं. आता त्यांचा सर्वोच्च न्यायालयामध्ये जात प्रमाणपत्राच्या वैधतेच्या संदर्भातला जो निकाल आहे तो एक एप्रिलला लागणार आहे आणि तो निकाल काहीही येऊ शकतो हे मी आपल्याला इथे मुद्दामून नमूद करतोय. आणि त्यामुळे या निवडणुकीच्या बाबतीतला जो काही निर्णय असेल तो एक एप्रिलच्या बाबतीत एक एप्रिलच्या नंतर आपल्याला अगदी स्पष्टपणे समोर येणार आहे. अडसुळांनी जे काही शड्डू ठोकलेले आहेत त्यांनी जर विरोध असाच कायम ठेवला तर navneet rana यांना जिंकणं कठीण आहे. ही जी amravati मतदारसंघ जो आहे तो राखीव मतदारसंघ आहे. तर अशाच पद्धतीत हे सगळं जे काय घडलंय हे दिल्लीत घडलेलं आहे. राज्यातल्या नेत्यांचा इथून फक्त अहवालाचा जो काय पूर्ततेचा भाग आहे तो झालेला आहे. आता अशीच दुसरी हाय प्रोफाईल महाराष्ट्रातली सीट आहे ती आहे नारायण राणेंची. आता बघा, राणांना सगळ्यांचा विरोध आहे. आता हीच गोष्ट नारायण राणेंच्या बाबतीत कशी आहे तर भाजप असेल किंवा शिंदेंची शिवसेना असेल, म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde यांचा जो गट आहे शिवसेनेबरोबरचा तो, आणि तिथले सगळ्यात मोठे नेते या पट्ट्यातले उदय सामंत यांचा पाठिंबा देखील नारायण राणे यांना आहे. नारायण राणे यांनी काही दिवसांपूर्वी वर्षा या निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. त्यामुळे मुख्यमंत्री आणि नारायण राणे यांच्यामध्ये जी चर्चा घडली त्या चर्चेनंतर काही गोष्टी वेगात पुढे आलेल्या आहेत. आता तिथली जी भाजपची सगळी यंत्रणा आहे, हा मतदारसंघ गेली अनेक वर्ष शिवसेनेकडे आहे आणि मग असं असताना या मतदारसंघाला आपल्याकडे खेचून आणण्यासाठी भाजपचा प्रयत्न आहे. हा प्रयत्न कोण करू शकतं तर हा प्रयत्न ज्या चेहऱ्याला किंवा ज्या नेत्याला फेस व्हॅल्यू आहे तोच नेता करू शकतो. आणि त्यामुळे भाजपला ज्यावेळेला चारशे पारचा टार्गेट किंवा लक्ष गाठायचं आहे तेव्हा असे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असायला हवेत की ज्यांची ओळख सांगण्यासाठी फार मोठे कष्ट करायला लागणार नाहीत. आता नारायण राणे यांचा या संपूर्ण पट्ट्यामध्ये असलेला गेल्या अनेक वर्षांचा राजकीय प्रवास जर आपण पाहिला तो म्हणजे अगदी मुंबईतला मुंबई महानगरपालिकेचा नगरसेवक ते थेट केंद्रीय मंत्री इतका मोठा, आणि त्यामध्ये मध्ये आलेली वेगवेगळी पदं, सगळ्यात महत्त्वाचं पद म्हणजे राज्याचं मुख्यमंत्रीपद हे देखील राणेंना मिळालं. आता राणे तिथे असण्याने दोन गोष्टी साध्य होऊ शकतात, त्या म्हणजे एक तर राणेंकडे असेल ती कमळाची निशाणी की जिथे खूप मोठ्या प्रमाणात जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजप परिवार यांच्या मतांची जी संख्या आहे ती खूप मोठी आहे. त्याचप्रमाणे राणेंना मानणारा जो वर्ग आहे तो देखील मोठा आहे. आतापर्यंत कसं होतं की राणे आले तर ते टक्कर कोणाशी देणार आहेत? vinayak raut यांच्याशी. पण vinayak raut हे जरी शिव उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार असले तरी त्यांचं प्रोफाईल हे काही राणें इतकं मोठं नाहीये. त्यामुळे ही जी लढाई आहे ही प्रचंड काटेकी टक्कर होणार आहे, हा एक भाग. आता या मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर या मतदारसंघामध्ये जे विधानसभेचे मतदारसंघ येतात त्यापैकीचे दोन मतदारसंघ रत्नागिरीतले, खरं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग हा आधी राजापूर असा लोकसभेचा मतदारसंघ होता आणि आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल तिथून मधु दंडवते असतील, बॅरिस्टर नाथ पै असतील, सुरेश प्रभू असतील, असे अनेक मंडळी, दिग्गज मंडळी तिथून लोकसभेत पोहोचलेली आहेत. आता राणेंना काय करायचंय तर राणेंना शिवसेनेकडे असलेला हा मतदारसंघ भाजपला जिंकून द्यायचा आहे आणि जर तो आज राणेंनी भाजपला जिंकून दिला तर पुढची पंचवीस वर्ष कदाचित हा मतदारसंघ भाजपकडे राहू शकतो. आता हे होत असताना परशुराम ते पात्रादेवी इतक्या या मोठ्या मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर तिथले जर आपण मतदार पाहिले तर त्या मतदारांची संख्या जर आपण पाहिली सिंधुदुर्गमध्ये सहा हजार एकसष्ट सहा लाख एकसष्ट हजार तीनशे एकतीस मतदार आहेत आणि नऊशे अठरा बूथ आहेत. रत्नागिरीमध्ये त्यापेक्षा जास्त संख्या आहे. रत्नागिरीमध्ये सात लाख एकोणऐंशी हजार नऊशे एक्क्याण्णव मतदार आहेत आणि तिथे जे बूथ आहेत ते एक हजार तेरा बूथ आहेत. ज्या वेळेला या निवडणुकीच्या प्रक्रियेला सुरुवात झाली त्यावेळेला महाराष्ट्रातले सोळा मतदारसंघ असे होते की जिथे आजपर्यंत भाजपने कधी आपला उमेदवार उभा केलेला नव्हता. त्यापैकीचा एक मतदारसंघ किंवा त्यापैकीचे जर काही मतदारसंघ आपण पाहिले तर रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, ठाणे असेल, या अशा मतदारसंघांमध्ये वर्षानुवर्ष शिवसेनेचा उमेदवार निवडून येत होता. आता भाजपला हे मतदारसंघ हवेत. जर भाजपला मतदारसंघ हवेत तर एक मोठ्या प्रोफाईलचा नेता भाजपला हवा होता आणि त्यासाठी सगळी भाजप म्हणजे मग अगदी सावंतवाडीचे राजन तेली असतील किंवा इतकंच काय, पण राणेंना सगळ्यात जास्त डॅमेज करणारे मंत्री, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे सुद्धा राणे उमेदवार हवेत म्हणून आग्रही राहिलेले आहेत. आता आज राणेंच्या उमेदवारीची घोषणा झाल्यानंतर हा संपूर्ण मतदारसंघ जर आपण पाहिलं तर या मतदारसंघामध्ये असलेले vinayak raut, मी परवाच्याही व्हिडिओत म्हटलं होतं की जितका मोठा विकास करायला हवा होता, कारण त्यांना पूर्णपणे मोकळं रान मिळालेलं होतं, तरीही vinayak raut करू शकले नाही आहेत. कोकण रेल्वेचा प्रश्न असो किंवा आता मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न असो, ज्या वेळेला राणेंसारखा एखादा हेवीवेट नेता लोकसभेत पोचेल त्यावेळेला कदाचित इथलं चित्र बदललं जाऊ शकतं. आणि हे जे दोन प्रश्न आहेत बघा, इथला इथले जे खरं तर तीन प्रश्न इथले कळीचे मुद्दे आहेत. एक म्हणजे बारसू रिफायनरी, दुसरं मुंबई गोवा महामार्ग आणि तिसरा कोकण रेल्वे. कोकण रेल्वेच्या मार्गावर सोळा अशा रेल्वे गाड्या आहेत ज्या संपूर्ण सिंधुदुर्ग पट्ट्यामध्ये कुठेही थांबत नाहीत. कोकण रेल्वेची समस्या लक्ष द्यायला इथल्या खासदारांना वेळ नाहीये अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. होळी, गणेशोत्सव आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या यामध्ये या संपूर्ण रे-, कोकण रेल्वे मार्गावर एजंटांनी तिकिटांचा पूर्णपणे काळाबाजार करून संपूर्ण यंत्रणा आपल्या ताब्यात घेतल्याचं बघायला मिळतंय. सी वर्ल्ड सारखा प्रश्न आहे किंवा आत्ता पर्यटनासारखा विषय आहे, या सगळ्या गोष्टीवर केंद्रीय मंत्री म्हणून काम करण्याची गरज ही येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये इथल्या खासदाराला पडणार आहे. आणि त्यासाठीच हे सगळं होत असताना बघा, एका बाजूला नवनीत राणांना तिकीट दिलं, त्यांना अख्ख्या भाजपचा विरोध आहे, त्यांना मित्रपक्षांचा विरोध आहे. आणि नारायण राणे यांना जेव्हा कोकणातून किंवा रत्नागिरी सिंधुदुर्गमधून तिकीट दिलं जात आहे किंवा त्यांच्या नावाची घोषणा होते, त्यावेळेला भाजप, shivsena, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी, इतर सगळे जे नेते आहेत किंवा सगळे जे पक्ष आहेत हे राणेंसाठी एकवटले गेलेले आहेत. आणि त्यामुळे आत्ता ही जी निवडणूक आहे ही निवडणूक विजय तर कोणाचा होणार हे आपल्याला चार जूनला कळेलच, पण त्याहीपेक्षा हा मतदारसंघ आणून भाजपला देणं हे राणेंसाठीचं सगळ्यात महत्त्वाचं काम मला या क्षणाला दिसतंय. आणि मी आपल्याला हा व्हिडिओ संपवताना एक एकोणीसशे ब्याण्णवच्या साली पाकिस्तानचा जो कर्णधार होता इम्रान खान, इम्रान खान त्यावेळेला खांदेदुखीने खूपच आजारी होता, त्याला खूप खांदेदुखीचा त्रास होत होता. अनेक पेनकिलर घेऊन किंवा वेदनाशामक इंजेक्शन घेऊन सारखा मैदानात इम्रान खान उतरत होता. आणि त्याच्यासमोर ध्येय एकच होतं की एकदा का पाकिस्तानला विश्वचषक आपण जिंकून दिला तर इतिहासामध्ये तर आपलं नाव होतंच, पण त्यानंतर पाकिस्तानला विश्वविजेता बनण्याची सवय लागू शकते. आणि त्यासाठी इम्रान खान अक्षरशः राब राब राबला. इम्रान खानच्या त्या त्यावेळच्या एकूणच कष्टाची आणि त्याच्या त्या खेळाची आठवण आज नारायण राणेंकडे पाहिल्यानंतर होते. नगरसेवक, त्याचप्रमाणे आमदार, विरोधी पक्षनेता, मुख्यमंत्री असे अनेक टप्पे आणि आता केंद्रीय मंत्री असे अनेक टप्पे पाहिलेले नारायण राणे हा मतदारसंघ जर भाजपकडे आणून देऊ शकले तर एक लोकसभेमध्ये खासदार निवडून जाणं आणि एक अख्खा मतदारसंघ भाजपला मिळवून देणं ही गोष्ट एकोणीसशे ब्याण्णवच्या इम्रान खानच्या त्या विश्वविजेत्या खेळासारखी भाजपसाठी ठरू शकणार आहे. कारण या संपूर्ण पट्ट्यामध्ये जर दोनच नेत्यांचा आपण विचार केला, बघा सुरेश प्रभू आता अमेरिकेत आहेत, अन्यथा ते नाव देखील चांगलं होतं, पण त्याच्या व्यतिरिक्त जर आपण विचार केला तर नारायण राणे आणि उदय सामंत हे दोन असे नेते आहेत की जे हा मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणू शकतात. यापैकी उदय सामंत यांना पुढची दहा वर्ष महाराष्ट्रात राजकारण करायचं आहे आणि त्यामुळे आता एकमेव नाव शिल्लक राहिलेलं आहे ते म्हणजे नारायण राणेंचं. इथलं मग सोशल इंजिनिअरिंग असू द्या किंवा इथला ओबीसी आणि मराठा या सगळ्या प्रश्नामध्ये राणेंनी जी भूमिका घेतली होती किंवा सरकारसाठी अहवाल बनवण्याची जी गोष्ट होती ती राणेंच्या पथ्यावर पडणारी आहे.
आणि त्यामुळेच या निवडणुकीमध्ये जर राणेंची उमेदवारी आता अवघ्या काही मिनिटात किंवा घोषित होईलच, ती झाल्यानंतर vinayak raut यांच्यापेक्षा ते चार पावलं पुढे असतील. मग प्रतिमा असेल, यंत्रणा असेल, पक्षाची बांधणी असेल किंवा एकूणच संसदीय अनुभव असेल. आणि जर राणे इथून निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर हा मुकाबला काटेका होईल हे जरी खरं असलं तरी या संपूर्ण मुकाबल्याकडे आणि या सगळ्या लढतीकडे राज्याचंच नव्हे तर देशाचंही लक्ष लागलेलं असेल. आणि हेही आपल्या प्रेक्षकांनी विसरायला नको की हा मतदारसंघ ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतो तो सगळ्यातला छोटा, म्हणजे राज्यातला सगळ्यात छोटा जिल्हा आहे, पण तिथेच या लोकसभा निवडणुकीच्या म्हणजे यंदाच्या लोकसभा निवडणुकीचं सगळ्यात मोठं राजकारण होणार आहे. तसंच राजकारण amravati तल्या navneet rana यांच्या मतदारसंघातही होणार आहे. आपण विसरू नका की एक तारखेला सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांच्या निकालाची सुनावणी आहे. आणि मी फक्त आपल्याला आता एवढंच सांगतो, आगे आगे देखो होता है क्या. आपल्याला काय वाटतं, नारायण राणे भाजपसाठी रत्नागिरी सिंधुदुर्ग हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ खेचून आणू शकतील? navneet rana या एक तारखेनंतर भाजपच्याच amravati तल्या उमेदवार असतील? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि आपण व्यक्त केलेल्या मतांशी आपण किंवा त्या मतांवरती आपण पुढचा व्हिडिओ करणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी आशा बाळगतो आणि तो जर आपल्याला आवडला असेल तर आपण तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. आम्ही सोशल मीडियाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आहोत. इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, एक्स असेल, तिथे आपण आम्हाला फॉलो करा आणि तुम्ही आम्हाला फॉलो केलं तर आम्ही आपली निराशा करणार नाही. इतकंच सांगतो आणि थांबतो. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.